वकील मित्र तुमचा कायदेशीर सल्लागारमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण ई कोर्ट फीज वॉलेट कशा प्रकारे रिचार्ज करायचे याची माहिती बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपणाला आपल्या अकाउंटमध्ये जायचं आहे आणि त्याच्यानंतर आपणाला ई पेमेंट्सवर जायचं आहे आणि त्यानंतर कोर्ट फीज वॉलेट येथे क्लिक करायचं आहे. तेथे गेल्यानंतर आपणाला आपले कोर्ट फीज वॉलेट दिसून येईल. या ठिकाणी आपण बघू शकता सुरुवातीलाच एकशे दहा रुपयाचं रिचार्ज आहे. या ठिकाणी खाली अनेक प्रकारचे टॅब सुद्धा दिसून येतील. ठिकाणी एक लक्षात घ्या, ज्या डिस्ट्रिक्टमध्ये आपणाला रिचार्ज करायचा आहे तो डिस्ट्रिक्ट सर्वप्रथम सिलेक्ट करायचा आहे आणि त्याचे एस्टॅब्लिशमेंट सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला ज्या डिस्ट्रिक्टमध्ये रिचार्ज केलेला आहे ती कोर्ट फीस त्याच डिस्ट्रिक्टमध्ये वापरता येतं. आपण या ठिकाणी बघू शकता, मी वाशिम जिल्हा सिलेक्ट केलेला असल्यामुळे मला ही भरलेली कोर्ट फीस फक्त याच जिल्ह्यापुरती मर्यादित आहे आणि या जिल्ह्यातील जे बाकीचे कोर्ट आहेत तेथेच मला ती खर्च करता येऊ शकते. त्यासाठी तुम्हाला ज्या जिल्ह्यात कोर्ट फीस भरणे आवश्यक आहे तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. आपण कमीत कमी पन्नास रुपयाचं रिचार्ज करू शकतोय. त्यानंतर आपण टर्म्स अँड कंडिशन ॲग्री करून या ठिकाणी रिचार्ज जितक्या रुपयाचं करायचं आहे ती अमाऊंट टाकायची आहे आणि गेट ओ टी पीला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलला आलेला जो ओ टी पी आहे तो ओ टी पी आपण इथे न चुकता न विसरता बरोबर जसाच्या तसाच भरायचा आहे आणि त्यानंतर त्याला व्हेरीफाय करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला एक मेसेज येईल, तो वाचून त्याला ओके करायचा आहे आणि नंतर आपण ग्रासवर जाऊ. या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, ग्रासवर पेमेंट करण्याचे चार पद्धती आहेत. या यापूर्वीच मी एक पेमेंट्स कसे करायचे याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो वर आय या आयकॉनमध्ये आहे, आपण तिथे क्लिक करून तो बघू शकता. म्हणून ती माहिती इथे आम्ही स्किप करत आहोत. आपल्याला युपीआय पेमेंट्स करायचं असल्यामुळे युपीआय पेमेंट्स इथे क्लिक करायचं आहे. ॲग्री केल्याच्या नंतर प्रोसीड टू पेमेंट करायचं आहे. एक जी आर एन नंबर येईल, त्यानंतर ओके करायचं आहे आणि नंतर आपण एस बी I E पेवर जाऊ. त्या ठिकाणी तुम्हाला पुन्हा दोन options, U P I I D आणि क्यू आर कोड अशा प्रकारे दोन ऑप्शन्स येतात. त्या ठिकाणी जो क्यू आर कोड आहे या क्यू आर कोडला क्लिक करून आपण या ठिकाणी क्यू आर कोडने पेमेंट्स करू शकतो. Quick tips and tricks आपण आज आपल्या ई कोर्ट्स ॲपवर जे वेगवेगळे कलर्स येतात त्याचे काय महत्व आहे पाहणार आहे. हे बघ, आपण या ठिकाणी बघू शकतो पेमेंट झाल्यावर आपली चलान जनरेट होते, जी आपण इथून डाउनलोड करू शकतो किंवा आपण इथूनच ती चलान प्रिंट सुद्धा करू शकतो. यानंतर पुन्हा आपण जेव्हा ई कोर्ट्स वॉलेटवर होतो आपण बघू शकतो इथे सध्या अमाऊंट कोणत्याही प्रकारची वाढली नाही, त्यामुळे बॅलन्स हिस्ट्रीवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपण जे लास्ट रिचार्ज केलेलं आहे त्यानंतर गेट चलान जे आहे तेथे घ्यायचं आहे आणि तेथे क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपला जी आर एन नंबर जो आहे तो तेथे दिसून येईल. तो आल्याच्या नंतर रिफ्रेश केल्यानंतर आपण जी अमाऊंट रिचार्ज केलेली आहे ती आपल्या ई कोर्ट्स वॉलेटला दिसून येईल, जी आपण कोर्ट फीस भरण्याच्या किंवा कोणत्याही I A S applications करण्याच्या ठिकाणी वापरू शकतो. अशाच नवनवीन आणि चांगल्या व्हिडिओसाठी कृपया लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
कोर्ट सर्व्हिसेस ॲप उघडल्यानंतर आपणाला आपल्या ज्या केसेस आहेत त्या केसेस काही विशिष्ट रंगात असलेल्या दिसून येतात, पण प्रत्येक कलर्स हा ती केस किती वर्ष जुनी आहे हे दर्शवत असतो. जसे दोन वर्षापेक्षा कमी, दोन वर्षापेक्षा जास्त, पाच वर्षापेक्षा जास्त, दहा वर्षापेक्षा जास्त किंवा ती केस डिस्पोज ऑफ झालेली आहे, या प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टींसाठी ते वेगवेगळ्या प्रकारचे कलर वापरलेले असतात. आपण या ठिकाणी बघू शकता त्या कलरचे डिटेल्स आणि ती किती वर्ष जुनी आहे हे इथे दिलेलं आहे.
ई जागृती या नवीन पोर्टलच्याद्वारे जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे आपली तक्रार कशी दाखल करायची याबद्दलचा एक माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही लवकरच आपणासाठी प्रस्तुत करणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका. आपणाला जर आमचे व्हिडिओ आवडले असतील तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि हो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.